राष्ट्रीय वंध्यत्व जागरूकता सप्ताह 2024 व चौथ्या वर्धापन दिनानिमित्त ओएसिस फर्टिलिटी पुणे सेंटरतर्फे "मी मनस्वी" या मोहिमेची सुरुवात करण्यात आली आहे. फर्टिलिटी उपचाराविषयी जनजागृती आणि लग्नानंतर येणाऱ्या वंध्यत्वाच्या समस्यांचे समाधान तसेच जोडप्यांना त्यांच्या वंध्यत्वाच्या समस्यांवर खुलेपणाने चर्चा करण्यास प्रोत्साहित करण्यासाठी ही मोहीम सुरू करण्यात आली आहे, अशी माहिती ओएसिस फर्टिलिटीचे क्लिनिकल हेड DrNileshBalkavade यांनी एका पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला ओएसिस फर्टिलिटीच्या डॉक्टर भारती खोलापुरे, डॉक्टर सायली चव्हाण, डॉक्टर स्नेहा बल्की, डॉक्टर अश्विनी वाघ उपस्थित होत्या. डॉक्टर बलकवडे यांनी सांगितले की, आजच्या युगामध्ये स्त्रिया या स्वतःच्या करिअर आणि भविष्य याबद्दल गंभीर असतात. तरीही जेव्हा फर्टिलिटी क्षमतेचा प्रश्न येतो, तेव्हा त्या एक दुविधा स्थितीमध्ये अडकतात. ओएसिस फर्टिलिटी पुण्यातील अग्रगण्य फर्टिलिटी चेन आहे, जी स्त्रियांसाठी फर्टिलिटी प्रिझर्वेशनसाठी उपाय आणि उपचार प्रदान करते. मी मनस्वी ही मोहीम ओएसिस फर्टिलिटीने महिलांना फर्टिलिटी क्षमतेच्या विविध पर्यायांसह सक्षम करण्याच्या उद्देशाने सुरू केली आहे, ज्यामध्ये फर्टिलिटी जतन करण्याच्या पद्धती जसे की स्त्रीबीज फ्रीजिंगबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आहे. आमचा असा विश्वास आहे की महिलांनी त्यांच्या फर्टिलिटी आरोग्याविषयी माहितीपूर्ण निर्णय घेण्यास सक्षम असावे आणि कमी वयामध्ये स्त्रीबीज फ्रीजिंग केल्याने गर्भधारणा आणि करिअरच्या उद्दिष्टांवर पूर्ण नियंत्रण मिळावे, असे डॉक्टर बलकवडे म्हणाले. या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित डॉक्टरांच्या हस्ते ओएसिस फर्टिलिटीच्या मी मनस्वी उपक्रमाच्या पोस्टरचे अनावरण देखील करण्यात आले.
नमस्कार, मी DrNileshBalkavade, clinical head, Oasis Fertility Pune आणि महाराष्ट्र head for operations, Oasis Fertility. So आज आपण इथे ओएसिस फर्टिलिटीच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त मी मनस्वी कॅम्पेन लॉन्च करतो आहोत. मी मनस्वी म्हणजे प्रत्येक स्त्रीला मनस्वीपणे जगण्याचा अधिकार आहे. प्रत्येक स्त्रीला तिचे डिसिजन्स योग्य प्रकारे घेण्याचा अधिकार आहे. मग हे डिसिजन्स तिच्या आयुष्यातले महत्वाचे डिसिजन्स का असेना, आई कधी व्हावं, लग्न कधी करावं, स्वतःला मूल होण्याची कॅपॅसिटी किती आहे याबद्दलची माहिती कशी घ्यावी, या सर्वासाठी आपण हे मी मनस्वी कॅम्पेन लॉन्च करतो आहे. मी मनस्वी कॅम्पेन अंतर्गत आपण स्त्रियांना फर्टिलिटी ऑप्शन्स तर प्रोव्हाइड करणारच आहोत, पण त्याचबरोबरीने त्यांना त्यांची फर्टिलिटी सध्याच्या घडीला कशी आहे आणि त्याच्याबद्दलची माहिती करून देण्यासाठी आपण काही तपासण्या अवेलेबल करून देतो आहोत, सोनोग्राफी अवेलेबल करून देत आहोत, ज्याच्यामध्ये त्यांना एक माहिती होईल आणि माहिती घेतल्यानंतर पुढचे ऑप्शन्स देखील ओपन होतील. जर कोणाची फर्टिलिटी ऑन the decline असेल, म्हणजे कमी होत असेल, तर अशा स्त्रियांना आपण पुढचे ऑप्शन्स जसं की फर्टिलिटी प्रिझर्वेशन, ज्याच्यामध्ये त्या त्यांच्या एग्स प्रिझर्व करू शकतात. एका 10 ते 12 दिवसांच्या सोप्या प्रोसिजरने स्वतःचे एग्स प्रिझर्व करू शकतात. त्याचबरोबरीने पुरुषांसाठी स्पर्म प्रिझर्वेशन आणि ह्या सर्व गोष्टी प्रिझर्व करून ठेवल्यानंतर समजा त्यांना नॅचरल प्रेग्नन्सी होऊ शकली नाही तर फ्युचरमध्ये जाऊन जो सेकंड स्टेप प्रोसिजर आहे की जे एग्स जे प्रिझर्व केलेले आहेत ते बाहेर काढून ते एग्सचे युटिलायझेशन आणि IVF द्वारे आपण त्यांना नंतर प्रेग्नन्सी देऊ शकतो. तर या सर्व गोष्टी आपण MIManasvi कॅम्पेन तर्फे लॉन्च करत आहोत. MIManasvi कॅम्पेन हे फक्त आजच्या दिवसापुरतं मर्यादित नसून हे कंटिन्युअम मध्ये चालू राहणारं कॅम्पेन असेल, जिथे social media, print media, television माध्यम असेल, त्या सर्व माध्यमांबरोबरच डॉक्टरांपर्यंत रीच होणे, डॉक्टरांना देखील ही माहिती प्रोव्हाइड करणे, हेल्थकेअर स्टाफ पर्यंत रीच होणे हा आमचा उद्देश असेल. धन्यवाद. चांगला प्रश्न आहे की आजच्या तरुण तरुणींसाठी फर्टिलिटीमध्ये त्यांनी प्रेग्नन्सीला जाणे म्हणजे मॅरेजचा विचार करत असताना किंवा जेव्हा ते सज्ञान आहेत आणि स्पेशली करिअरमध्ये सेटल होऊ पाहत आहेत, तर अशा 25 to 30 मध्ये त्यांनी त्यांच्या फर्टिलिटी बद्दल माहिती करून घेणं गरजेचं आहे. आणि अत्यंत सोप्या तपासणीमधनं, कुठलंही मोठं ऑपरेशन न करता सोप्या ब्लड टेस्टमधनं, सोप्या धातूच्या तपासणीमधनं आणि सोनोग्राफीमधनं आपण हे माहिती घेऊ शकतो आणि आपल्या फर्टिलिटी बद्दलची माहिती घेतल्यानंतर डॉक्टरांचा सल्ला मोफत घेऊ शकतो की आपण त्याच्याबद्दल काय केलं पाहिजे. त्याचबरोबरीने लग्नाचं योग्य वय आणि आई होण्याचं योग्य वय याचं मार्गदर्शन देखील तुम्ही फर्टिलिटी तज्ञांकडनं घेऊ शकता. त्याचबरोबरीने मी आणखीन एक गोष्ट ऍड करू शकतो की फर्टिलिटी ऑन the decline का होते आहे, तर एक गोष्ट आपल्या नक्कीच हातात आहे. सो प्रदूषण, स्ट्रेस आणि प्लास्टिक्स हे कदाचित आपल्या हातामध्ये तेवढं नसेल, पण ॲडिक्शन्स आपल्या हातामध्ये आहेत. ॲडिक्शन्स पासून दूर राहणं हे देखील महत्वाचं आहे. सो हा पण एक मला मेसेज द्यायचा आहे.